मी रोज एक नवीन विषयामध्ये ही जी काटाळी आहे, ही रोडची काटाळी करून घ्यावी, या ठिकाणी अपघात होतात सांगलीवाडीमध्ये, म्हणून मी पीडब्ल्यूडीला विनंती केली होती. माझ्या माझ्या व्हिडिओची दखल नेहमीप्रमाणेच घेतात, तसं या सांगलीच्या पीडब्ल्यूडी खात्यानं पण घेतली. या विभागाचे इंजिनियर इरफान मुजावर यांनी तातडीने ही जबाबदारी घेतली आणि ही काटाळी सुमारे आमच्या या सांगलीवाडीतली सगळीच, म्हणजे याच ठिकाणची नाही तर आयर्विन ब्रिज पासून ते नवीन हायवे रोड होणार आहे तिथेपर्यंतची ही काटाळी करून घेण्याचं काम चालू केलेलं आहे. त्याबद्दल मी या सदरच्या पीडब्ल्यूडी खात्याचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो की माझ्या रोज एक नवीन विषयाची दखल घेतली त्याबद्दल. आता तुम्ही बघता इकडे रोलर आहे आणि इकडे जर बघितलं तर ती बाकीची यंत्रणा पण इकडे लागलेली आहे. तर हे जे कर्मचारी वगैरे काम करतात या सर्व कर्मचारी वर्गाचं आणि मी पीडब्ल्यूडी खात्याचं जाहीर आभार मानतो. धन्यवाद.